ग्रामीण भागातलं सर्वांचं आवडतं channel all in one G.
Dhoki ग्रामस्थांनी खासदार ओमराजे निंबाळकर यांना रेल्वे कृती समितीच्या वतीनं निवेदन दिलं. ढोकी रेल्वे स्टेशन या ठिकाणी थांबा मिळवण्यासाठी खासदार ओमराजे निंबाळकर व आमदार कैलासदादा पाटील आणि समस्त ग्रामस्थ देखील प्रयत्न करीत आहेत. हा थांबा मिळाल्यानंतर व्यापाऱ्यांना, उद्योगधंद्यांना एक वेगळ्या प्रकारची चालना भेटेल, यासाठी या कृती समितीचं आयोजन करण्यात आलं होतं आणि
प्रयत्न चालू आहे. त्यासाठी रेल्वे कृती समिती या ठिकाणी निर्माण केलेली आहे. ढोकी परिसरातील 30 ते 40 गावांना याचा खूप मोठा फायदा होणार आहे. खासदार ओमराजे निंबाळकर यांच्या निवासस्थानी आणि रिक्षाचालक सर्वत्र एकत्रित येऊन आज त्यांनी त्यांची मागणी मांडलेली आहे, त्यांचं निवेदन दिलेलं आहे. आपण त्यांच्याशी चर्चा करूयात. काय मागणी आहे प्रमुख आपली या संदर्भात?
आमची मागणी अशी आहे,
आवाज.
आमची मागणी अशी आहे की दोन गाड्या थांबता याव्या इथं, जेणेकरून रिक्षावाल्याचे धंदे, अनेक जणांचे धंदे वाढता येईल आणि येणाऱ्या जाणाऱ्या प्रवासी जे आहेत त्यांचे पण फार हाल होत आहे, तर ते पण हाल टळतील आणि सगळ्याचाच निवारा लागेल. त्यासाठी आम्ही दादाच्या बंगल्यावर आलतो, आता निवेदन दिलेलं आहे आम्ही.
रेल्वे स्टेशन येथे सर्व एक्सप्रेस गाड्यांना थांबा मिळावा या संदर्भात आज आम्ही धाराशिव लोकसभेचे खासदार ओमप्रकाश राजे निंबाळकर यांची रेल्वे कृती समितीच्या माध्यमातून भेट घेतली. या लातूर ते धाराशिव दरम्यान एकमेव सी दर्जाचं रेल्वे स्टेशन ढोकी आहे. या ठिकाणी सर्व एक्सप्रेस गाड्या थांबू शकतात. यासाठी रेल्वेला एक रुपयाही खर्च एक्स्ट्रा करायची आवश्यकता नाही. आणि ढोकी रेल्वे स्टेशन हे कळंब नगर परिषद आणि केज नगरपालिका आणि ढोकी परिसर साधारण 300 ते 400 गावचा नागरिकांची सोय या ढोकी रेल्वे स्टेशनला थांबा झाल्यानंतर सर्व एक्सप्रेस गाड्यांची होणार आहे. त्यामुळे आज आम्ही भेट घेतली. या ठिकाणी ढोकीजवळच्या माळकरंजा, देवळाली, गोविंदपूर, डोराळा, कावळेवाडी, ढोकी, थोडसरवाडी व इतर 10-20 गावच्या लोकांनी आज येऊन खासदारांची भेट घेऊन त्यांना निवेदन दिलेलं आहे. आणि खासदार ओमदादा यांनी येत्या काळात आचारसंहितेच्या अगोदर तुमचा विषय मार्गी लावू, सर्व गाड्यांना मी थांबा द्यायचं पत्र देतो आणि JM साहेब येणार आहेत त्यांना पण बोलतो असं त्यांनी यावेळी आश्वासन दिलं. बोला. बोला की.
नाही नाही. भैया, मला एक सांगा, समिती स्थापन करायची गरज का वाटली? हे म्हणजे सहज होण्यासारखी गोष्ट होती, परंतु देखील याला आडातिडा होतोय. काय सांगा या संदर्भात?
नाही, समिती स्थापन करायचा उद्देश असा आहे की ही मागणी अनेक गावांची आहे. तडोळ्याची मागणी आहे, मुरुडकरांची मागणी आहे, इडशीकरांची मागणी आहे. मग समिती स्थापन करण्याचा उद्देश या पाठीमागं असा आहे की आमचा हा फक्त ढोकीचाच याविषयी फायदा नाही, तर ढोकीच्या जवळचे जी काही माझे 50 गावं आहेत त्या 50 गावचे आज लोकप्रतिनिधी इथं आज उपस्थित आहेत, पूर्ण गावचे. आणि आमची रिक्षा संघटना असेल, काळी पिवळी संघटना असेल, ह्या पण इथं उभा आहेत. ढोकीत साखर कारखाना आहे, महाबीज केंद्र आहे, 10-11 शाळा आहेत. केजपासून रेल्वे नाही, मग केज कळमकरांची सुद्धा आम्हाला मागणी आहे की तुम्ही कुठेतरी पुढे व्हा, आम्ही तुमच्या पाठीमागं राहू. त्या अनुषंगानं आज आम्ही सन्माननीय जिल्ह्याचे दबंग खासदार सन्माननीय ओमदादा निंबाळकर यांना भेटलो, त्यांच्या कानावर ही मागणी घातली, निवेदन दिलं. कारण शेवटी हा विषय केंद्राचा आहे आणि केंद्रातल्या देशाच्या सर्वोच्च सभागृहाचा सदस्य म्हणून सन्माननीय ओमदादा आहेत आणि त्यांनीच सिंहाचा वाटा घेऊन यात हे काम करावं लागतं. आणि त्यांनी आत्ता शब्द दिला आहे. जवळपास आता 100 लोक आमच्या या परिसरातले 25 खेड्याचे होते, त्या सगळ्यासमोर शब्द दिला आहे की तुमची जी मागणी आहे ती मागणी मी नक्कीच रेल्वे बोर्डावर च्या कानावर घालून तिथं पाठपुरावा करून मी रेल्वे गाड्या कशा थांबतील याचा प्रयत्न करणार आहे. आणि या उपर तुम्हाला मी दुसरं सांगतो, यानंतर सगळ्याला निवेदन देऊन सुद्धा जर रेल्वे थांबली नाही, आमचा थांबा थांबला नाही, तर या 50 गावाला सोबत घेऊन आम्ही लोकशाही मार्गानं मोठं जन आंदोलन उभा करून रेल्वे ढोकीचा स्टॉप 100% आम्ही करून घेऊ, एवढ्या या प्रसंगी सांगतो.
आमदार साहेब, खासदार साहेब सातत्यानं या रेल्वे थांबासाठी प्रयत्न करीत आहेत, हे तुम्हाला दिसतंय. काय संदर्भात काय सांगायला, म्हणजे अडवणूक कुठं होते असं वाटतं आपल्याला?
ते अडवणूक कुठंच नाही, ही विषय मोठा आहे. रेल्वेच्या काही तांत्रिक अडचणी आहेत आणि खासदार आमदार साहेब हे लोकप्रतिनिधी आहेत जिल्ह्याचे, तालुक्याचे, त्यांचं हे कर्तव्यच आहे, ते पार पाडतायत. पण जे काही तांत्रिक अडचणी आहेत त्यासुद्धा त्याला कुठं जनतेचा रेटा, त्याला जनतेचं प्रेशर पाहिजे आणि त्या जनतेचं प्रेशर आम्ही आता काळात 100% आम्ही उभा करू.
ढोकी कळंब सर्व परिसराने राजकारण विरहित, राजकारण बाजूला ठेवून तेरणा बचाव संघर्ष समिती काढून सर्वसामान्यांनी आंदोलन जर केलं तर कसा विषय मार्गी लागू शकतो हे तेरणा बचाव संघर्ष समितीच्या माध्यमातून तेरणा कारखाना चालू करून सर्वसामान्यांनी दाखविलेलं आहे. त्याचप्रमाणे सर्वसामान्य सर्व राजकीय पक्ष जोडे बाजूला ठेवून सर्व पक्षांना सोबत घेऊन आम्ही या ठिकाणी रेल्वे कृती समिती ढोकी रेल्वे थांब्यासंदर्भात भविष्यात नियोजन करून ढोकी येथे थांबा करणार आहोत. त्यामुळं येणाऱ्या काळात ढोकी येथे रेल्वे थांबणार आहे आणि सर्वांनी यासाठी प्रयत्न करायची विनंती रेल्वे कृती समितीच्या माध्यमातून करीत.
ग्रामीण भागातलं सर्वांचं आवडतं channel all in one G.